इकडे गिरेक आहे.
नाद करते का असं आणावं लागतं.
असा का?
हा.
एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. काय आणलं शेट आज?
हे आणलं ट्रॅक्टर पाहा ना, John Deere tractor.
John Deere tractor आणलेलं आहे काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या दाखवणार आहे. आज दिनांक लासूर स्टेशन बैल बाजार बघू शकता. एकदम फुल गर्दी आहे बाजारामध्ये आणि जोड्याही मी बघितल्या, एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे, सर्व कामाच्या जोड्या आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता शेठ जोडची किंमत?
सांगायला 1,40,000 आहे.
1,40,000.
हा.
जोड दाताला कसा आहे?
दोन दोन.
दोन दोन फक्त?
हा.
दोन दोन मध्ये एवढं मोठं माप.
हा.
वडाभर थोडे पुढं. कामाची बोली काय रे नो यांची?
सगळ्या कामाची बोली देऊ उभं राहून.
पूर्ण उभाट्याला.
हा.
जोड बघू शकता मित्रांनो, एकदम मापात जोड आहे. खिलार बैल जोड आहे. शिंगाला बघू शकता आणि मापाला पण बघू शकता. एकच नंबर जोड आहे. जोड लय खास आणलेला आहे तुम्ही.
हा.
व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, करू ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं. नाव आणि मोबाईल नंबर.
8668.
नाव सांगा पहिले.
हरिभाऊ पवार बोरसर.
हरिभाऊ पवार बोरसरचे का? Mobile number?
8668.
8668.
2878.
2878.
00.
00. पहा मित्रांनो, जोड मोठ्या मापाचा खिलार बैल जोड आहे, ते पण दाताला दोन दोन दात आहे.
दाबेले काय मग मोकळ सोडलं ते हरिभाऊ.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे जोड?
शिरसगाव.
शिरसगाव.
हा.
जोड दाताला कसा आहे भैया?
होईल ना.
होईल का पूर्ण? पूर्ण झालेले मित्रांनो. जोड बघू शकता. शेतकरी ना?
हा.
घरचा जोड बघू शकता मित्रांनो. जोड कामात कसा आहे भैया?
चांगले उभाट चालू.
सगळ्या उभाट्याला चालते का? आणा मारत नाही ना?
नाही नाही.
आणा मारायची बोली राहीन मित्रांनो. वडभर थोडे. गावरान बैल जोड आहे मित्रांनो, थोडं मोठ्या मापाचं आहे. गावरान खिलार आहे, बघू शकता. जोड एकदम मस्त आहे. किंमत काय बोलली सांगायची? 1 लाख. व्यवहारात होतील ना कमी जास्त? नाव आणि मोबाईल नंबर सांग बरं तुझा.
नाव अभिषेक अशोक सोनवणे, मोबाईल नंबर 7798262557.
कोणाला जर जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
साहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड आहे शेठ आज?
आपल्या इकडं आहे 7-8 बैल.
7-8 बैल.
हा.
ही जोडलं टॉप आहे शेठ.
हा, एकदम टॉप.
काय किंमत सांगता यांची?
सांगायला त्यांची 1.70.
1,70,000.
हा.
दाताला कसं आहे?
दाताला करदात आहे.
कडदात.
हा.
कामाची बोली सगळी?
कामाची पुरी बोली त्यांची.
आणा मारायची?
पूर्ण सर्व गॅरंटी.
पूर्ण A to Z.
हा, A to Z.
बघू शकता मित्रांनो जोड साहिल शेठच्या दावणला आहे. खिल्लार बैल जोड आहे, एकदम मोठ्या मापाचा, एकदम टॉप क्वालिटी. शेठ व्यवहारात होतील ना यांच्या कमी जास्त?
नाही, कमी जास्त होते ना व्यवहारमध्ये.
कमी जास्त होतील.
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 7620265788. वडा थोडं.
पहा मित्रांनो जोड. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
बघू.
कशी जोड दाताला?
दाताला आवरीला.
कडदातावर आहे का?
हां, कडदा.
किंमत काय सांगता यांची?
1,05,000.
1,05,000. कामात सगळ्या बोलीत?
हा, सगळ्या.
वडाभर थोडे पुढं. मोठ्या मापाची खिलार बैल जोड मित्रांनो. पहा, शेतकरी माणूस आहे. 1.5 सांगायचे, फायनल होतील का काही कमी जास्त? घ्या इकडं. पहा मित्रांनो जोड. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राहुल अशोक शिंदे, गाव भगूर, मोबाईल नंबर 9767645073.
शेट किती बैल आणलेले आज?
आज बैल दोन बैल आणले.
दोन आणलेले आहे का? या जोडची काय किंमत सांगता?
ये सांगायला 55,000 रुपये भाऊ.
55.
हो.
शेतकऱ्यासाठी एक नंबर जोड आहे मित्रांनो, बघू शकता.
यावर बस अजून कमी जास्त होतील.
लहान लहान मापाचे बैल आहे. किती बोलले?
ये सांगायला 55,000 रुपये सांगितलं आपण.
55,000 सांगायला. दाताला कसा आहे जोड?
यावर कड जातो रे भाऊ.
कडदातावर.
हो.
कडदातावर जोड आहे मित्रांनो, बघू शकता. छोट्या छोट्या मापाचे बैल आहे. अंदाज लावू शकता तुम्ही या बैलावरून. कमी जास्त होतील ना व्यवहारात?
होईल म्हणजे यावर बस कमी जास्त होऊन जातील.
सांगा बरं आपला मोबाईल नंबर.
9422814981. पण चायना थ्रू आले त्याच्या अजून कमी जास्त केले जातील भाऊ.
अजून कमी जास्त होईल.
भैया नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत सांगितली जोडची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. जोड दाताला कसा आहे?
चार चार लाख.
हाना मारायची गॅरंटी?
हा.
कामात?
कामात कोणत्या कामाला चालू?
सगळ्या कामाला.
हा.
बघू शकता मित्रांनो, जोड खिल्लार बैल जोड आहे. मस्त मीडियम मापाचा आहे, म्हणजे मोठाल्याच मापाचा आहे. दोन्ही सारखे बैल आहे. शेतकरी ना आपण? कुठले? वैजापूर का? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
किसन बाळासाहेब थोरे, मोबाईल नंबर 7517395260.
पहा मित्रांनो, जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेतकऱ्याचा बैल जोड आहे आणि सगळ्या बोलीत आहे जोड. शेठ नमस्कार.
नमस्कार.
जोड दाताला कसा आहे हो शेठ?
कडदात.
काड दातावर. किंमत काय सांगता यांची?
त्यांची सांगायला 1.55.
दाताला ते 1.55 सांगायची ना? सगळ्या बोलीत ना? सगळ्या बोलीत आहे मित्रांनो. कडदातावर जोड आहे. गावरान खिल्लार आहे ना? वडा बरं थोडे. डचकू राहील ती. मग बाबा.
कोणाचा बारीक पोरा जाऊ देत काय त्यांना.
एवढं एवढं पोराला जर मुंडका हलवला तर बैल वापस घेऊन येईन.
मग वापस घेऊ आम्ही.
हा.
मारक्या आणि त्यांना डायरेक्ट जावली होणार नाही.
मग काहून एवढे सुटे सुटे मोकळे
एक मिनिट, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9067240712.
दादा, काय किंमत जोडची?
1,70,000.
1,70,000. जोड दाताला कसा आहे?
कडदात आवड.
कडदातावर. कामाची बोली कशी राहणार आहे यांची?
सगळी.
सगळ्या कामात. कुठले आपण?
चाळीसगाव.
चाळीसगावचे. चाळीसगावचे मित्रांनो. शेतकरी ना? चाळीसगावचे शेतकरी आहे मित्रांनो. बघू शकता, जोड बघू शकता. एकदम मोठ्या मापाचा खिलार बैल जोड आहे आणि शेतकरी आहे. सगळ्या बोलीत हाना मारायची पण बोल रही ना?
गरीब आहे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
श्याम राठोड, 9021580465.
जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. एजाज शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
आज आपण तीन जोड्या आणलेल्या.
बरं, तीन जोड्या आणलेल्या आहे का? ही जोडले खास दिस राहील शेठ?
चांगली आहे, गावरान आहे.
गावरान. कामात कशी हो?
सगळ्या कामाला चालू आहे ना.
सगळ्या कामाला. वडाभर थोडी. गावरान जोड आहे मित्रांनो, सगळ्या कामाला चालू.
किंमत काय बोलली शेठ जोडची?
यांची सांगायला 1,25,000 रुपये.
हां, 1.25 सांगायचे, व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हो, कमी जादा करू ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 7776024718 आणि दुसरा आहे 9764857375.
पहा मित्रांनो, जोड दोन बैल दोन नंबर आहे शेटचे. कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
पाहू राहिले कानाच पाहू राहिले पण तो चालला पाहिजे पण तो.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
सहा बैल आहे, सहा.
6 बैल 3 जोड्या, पूर्ण मोठ्या मापाच्या.
तीन जण. हा हा.
ती पलीकडली एक मित्रांनो, ही एक आणि पलीकड ही एक. या जोडची काय किंमत सांगता शेठ?
एक सांगायला 1.40.
1,40,000. दाताला कडदातावर आहे का?
कडदात.
सगळ्या कामाच्या बोलीत, हाना मारायची पण सगळी गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
सगळे काम आहे.
बघू शकता टायर गाडीची बैल नाही, 6चे 6 बैल मित्रांनो, इथून तिथपर्यंत पूर्ण टायर गाडीचे बैल आहे.
टायर गाडी.
आणि बैल बघू शकता एकदम मोठ्या मापाचे. काय किंमत बोलले शेठ या जोडची?
1.41.
1,41,000. कमी जास्त होईल ना?
मग होईल ना कमी जादा.
या जोडीचे काय सांगता?
यांची 1.55.
1,55,000. दाताला कडदातावरच सेम.
कडदात.
बघू शकता मित्रांनो, यांची कामाला सगळी बोली राहणार आहे. जोड बघू शकता तुम्ही, 6चे 6 बैल एकदम मोठ्या मापाचे. पलीकडला जोड थोडा लहान आहे, बाकी हे दोन जोड्या एकदम मोठ्या मापाच्या आहे. यांची पण हाना मारायची गॅरंटी राहील शेठ.
हो, मारीत नाही आणत नाही, काहीच नाही.
बघू शकता मित्रांनो, यांची काय किंमत या जोडची?
कोणाची? 55 55 1 55.
1.55.
हां, कमी जादा.
व्यवहारात होतील. या जोडची 1.35.
1.35.
यांची 1.35 आहे मित्रांनो. बघू शकता सगळ्या बोलीत आहे यांच्या जोड्या. जर कोणाला घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता तुम्ही. नारायण आव्हाळे, साके गावचे आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8200 47 22 64.
हां, कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
दाखवून द्या बैल कोणाला.
पूर्ण तिन्ही जोड्या तुम्हाला पाठीमागून दाखवतो मित्रांनो. हे पहा, पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
आम्ही धामूरचे पाहुणे.
धामूरचे.
हा.
जोडीची काय किंमत सांगता हो?
जोडी सांगितली एकदा.
शेतकरी ना आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे मित्रांनो, बघू शकता. जोडीची 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे यांनी. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. कामात कशी हो?
कामात सगळे चालू.
हाना मारायची गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
सगळी?
हो.
उभाटायला चालू आहे का?
सगळे आणून देऊ बैल तुम्हाला.
सगळ्या बोलीत राहणार आहे मित्रांनो.
सगळ्या बोलीत राहणार आहे.
शेतकऱ्याची बैलजोड आहे, बघू शकता. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव विशाल वंशी भगुरे, राहणार धामोरी.
धामोरी.
मोबाईल नंबर 7666944502.
जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. बाकी तुम्हाला जोड पूर्ण दाखवतो मी.
नाद करते का असं दाखवावं लागतं.
असं दाखवावं लागतंय. शेतकरी पहा मित्रांनो.
ते पण दोन्ही कांदी झोपून घ्यायचे.
दोन्ही खांदी.
हा, बिंदास.
दोन्ही खांदी झोपून घ्यायचे मित्रांनो, बघू शकता. कसा आहे हो दाताला जोड? काढ दातावर.
कडदाते, चार दाते.
पहा मित्रांनो, जोड एकदम मोठ्या मापाचा आहे, टॉप क्वालिटीचा आहे. इकडे गिरेक आहे.
नाद करते का असं आणावं लागतं.
असा का?
हा.
एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. आकाश शेठ नमस्कार.
नमस्कार सर.
काय आणलं शेठ आज?
हे आणलं ट्रॅक्टर पाहा ना, John Deere tractor.
John Deere tractor आणलेलं आहे काय? एकदम मोठ्या मापाचं बैलजोड आहे म्हणून म्हणले का?
हा, टायर
मोठ्या मापाचं बैलजोड मित्रांनो, टायर गाडीचं माप आहे. कामाची बोली सगळी असन बैलाची?
सगळी कामाची बोलले.
सगळी कामाची बोली मित्रांनो, बघू शकता. हाना मारायची पण टोटल.
टोटल गॅरंटी, टोटल सगळी गॅरंटी काम झाली.
काय ऑफर म्हणले यांची?
त्यांचे सांगायला 1.5 लाख.
1.5 लाख.
हा.
व्यवहारात होतील ना कमी जास्त? ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे.
मारा आणायची सगळी गॅरंटी.
शेतकऱ्याकडलाच आहे ना?
हा.
सांगा बरं आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
नाव आकाशराव चाबुक सर, राहणार नांगरे बाबुळगाव. नंबर 9503110007.
कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.